माळ्याच्या मळ्यामध्ये ग उभी.
अगा बाबा, काय एकशे एक मॉडेल आहे ती इथं.
स्टार्ट. नमस्कार, मी kolhapurचा मराठी ब्लॉगर कोल्हापूरकर विश्वजित. मी आता भर थंडीत हॉटेल songadyaला जेवायला आलतो का तर तुम्हाला रिव्ह्यू द्यायसाठी की जेवण चांगलं आहे का नाही, का फक्त इंस्टाग्राम आणि रीलवरती जेवणचं जेवणाचं प्रमोशन झालं आहे का, कशी टेस्ट आहे आणि हे सगळं सांगण्यासाठी मी हॉटेल songadyaला आलेलो. आणि
आपण काय खरं बोलायला काय डरतो काय?
आणि आता मी जेवलो, मी आणि माझा भाऊ दोघांनी मटण थाळी घेतलेली, एकानं चिक मटण फ्राय घेतलेला, एकानं मटण मसाला.
अगा बाबा,
मटणाची क्वांटिटी एक नंबर आहे, विषयच नाही. पुरते एकदम गजगजीत पुरते, आठ नऊ पुढे येतात मटणाची. आणि
पण ही मात्र लोकशाहीने आपल्याला दिलेली प्रेमाची भेट आहे बरं काय.
आणि मेन म्हणजे मटण थाळीला वजडी आणि खेमा दोन्ही पण आहे. साडेतीनशे रुपयाला मटण थाळी आहे. आणि तांबडा रस्सा नॉर्मल आहे, म्हणजे जास्त पण खास नाही आणि जास्त पण क्वालिटी नाही, चांगला आहे. म्हणजे घरगुती पद्धतीचा असतो तसा, घरात असतो तसा आहे. तर पांढरा रस्सा एक नंबर आहे, पांढऱ्या रश्श्याला तोड नाही, क्वालिटी आहे. आणि सोलकढी तुम्हाला लागेल तेवढी वाढत्यात.
वा, कसं अगदी माझ्या मनातलं बोललात.
आणि भात एक राईस, राईसची क्वांटिटी पाहिजे तेवढी देतात तुम्हाला राईस, ते एक चांगली गोष्ट आहे.
त्याचं काय, ते आमचं एक टॉप सिक्रेट आहे, कुणाला सांगता येत नाही.
आणि आम्हाला थाळीला दोन भाकऱ्या आलत्या.
पण आम्ही म्हणलं हा, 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 नाही जमणार.
जेवणाची सर्व्हिस म्हणला तर एकदम सुपर फास्ट आहे. वाढपी एक नंबर ट्रेन केलेला आहे. म्हणजे
मला पहिल्यांदा कळलंच नाही.
वाढपी जे आहे तिथलं म्हणजे वाढणारे एकदम घ्या की घ्या की ओ घ्या की साहेब, साहेब शिवाय नाव त्यांच्या तोंडात येत नाही कधी.
लय भारी विचार आहे तुमचे. हा.
त्यामुळे जरा जेवताना पण असं जरा भारी वाटते की बाबा साहेब घ्या की, साहेब घ्या की, साहेब साहेब जरी नसला माणूस पुढचा तरी पण साहेब म्हणतात.
हा, अरे देवा.
याला महत्त्व आहे. म्हणजे kolhapurची एक परंपरा जपल्या तिने, बाबा रिस्पेक्ट देऊन रिस्पेक्ट घ्यायचा.
पर बंधूनो, काय बी झालं तर ही बातमी शंभर टक्के खरी आहे.
मटणाच्या थाळीबरोबर बाकीचे पण पदार्थाची टेस्ट चांगली आहे, एक नंबर आहे. मला असं वाटलेलं की बाबा इंस्टाग्रामला नुसतं प्रमोशन चालू आहे आणि टेस्ट कशी आहे अजून बघायची राहिलेली, तर आज मी ती टेस्ट घेतली. तुम्ही येऊ शकता इथं, फॅमिलीसोबत पण येऊ शकता. चांगली व्यवस्था आणि चांगलं डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे इकडे तिकडे बघायला. एक गाव तयार केले आणि इतक्या लांब येऊन चांगली टेस्ट भेटली हे मला बरं वाटलं. एक नंबर वाटलं जेवून, मला आनंद झाला.